नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवतचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी पावती आलेले शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7800 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी आलेले शेतकरी बोंदरगावचे, सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले 7800 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी रेणाखळीचे, सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले 7620 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी आलेले शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले आहे 7745 रुपये क्विंटल, शेतकरी गुंचे. पुढील पावती मानवत या ठिकाणी आलेले शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7750 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे.